चिंचोली लिंगाजी, तालुका कंधार परिसरात झालेल्या दमदार पावसामुळे नेवपूर मध्यम प्रकल्प काल रात्री ओव्हरफ्लो झाला. प्रकल्प तुडुंब भरल्याने परिसरातील शेतकऱ्यांसह नागरिकांत समाधानाचे वातावरण पसरले आहे. प्रकल्पाच्या जलपूजनाचा कार्यक्रम भोई समाज प्रदेशाध्यक्ष तुकाराम वानखेडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी त्यांनी सांगितले की, या प्रकल्पाच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीला दिलासा मिळणार असून नागरिकांचा पाण्याचा प्रश्नही सुटणार आहे. या जलपूजन सोहळ्यात श्रीमान तुकाराम रंगाजी वानखेडे, सदस्य, महाराष्ट्र सहकारी societies अधिनियम एकोणीसशे साठ सुधारणा समिती, महाराष्ट्र शासन. संचालक – राष्ट्रीय सहकारजीवी सहकारी संघ, नवी दिल्ली. सदस्य – गोदाम व्यवस्थापन संस्था व संघ तयार करण्यासाठी शासकीय समिती, महाराष्ट्र शासन. संचालक – महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती सहकारी संघ मर्यादित मुंबई. चेअरमन – नागपूर सहकार व्यवस्थापन सहकारी संस्था मर्यादित. अध्यक्ष – भाईदेव विश्वास मंडळ, चिंचोली यांच्यासह अनेक मान्यवर, समाजसेवक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकल्पाच्या फायद्याविषयी बोलताना विविध मान्यवरांनी आनंद व्यक्त केला. A M K News Channel, Chhatrapati Sambhajinagar.